विषय असा काल माजी मंत्री माजी वाहतूक मंत्री राज्याचे गोय राज्याचे पांडुरंग मडकेकर यांच्यानी जो पण स्टेटमेंट काढलो त्याका उत्तर देताना आजची प्रेस कॉन्फरन्स कारण असा की माझा सारख एक अधिकार को की या प्रेसाक त्याच्या स्टेटमेंटा उत्तर दिवप कारण ज्या टायमाचेर दोन हजार सातातल्या जी पण सतावणूक पय ताणी केल्या ताका लागून माझं एक मुख्य अधिकार आयज उलोवपाक उपक्रम त्याच्या स्टेटमेंटचे सगळ्यात पहिली म्हणजे स्टेटमेंट काढला तो तोच हसच पत्को आणि सो खाकर बिल्ली चली आज अशे पळय एक म्हण पळय ती तंतोतंत हांगासर लागू जाता आता स्कॉलान उलयना सांगपाक सोदता की जेन्ना पांडुरंग मडकयकर दोन हजार पाचां जेन्ना आम्ही मिनी बस हा बशीच्या व्यवसायाने सगळ्या लोकांक खबर हा त्यांना नवी मिनी बस हाडलेली आणि चिंबल ते पणजी मार्गाचे परमिट मागलेलं त्यावेळे आणि आणि त्यावेळा वयलो जो एसिस्टंट डायरेक्टर असं लक्ष्मीकांत पुंडेकर यांच्यानीच्या फुड्यान एप्लाय एप्लिकेशन केले त्यांच्यानी सांगले के मिनिस्टरा की मिनिस्टराची ऑर्डर आह की आपल्याक शिवाय परमिट देऊ नका आणि तुम्ही वचून पहिली ते मेळा मडक ते आपल्याक फोन केल्या उपरांत आपण परमिट दितलो मागीर कोणाची तरी एक वळखीच्या मनशाक घेऊन तेका मेळो तेणी मला दोन दिसून परत आपलं तेका घेऊन येऊ नका म्हणून आणि परत गेल्या उपरात पन्नास हजाराची मागणी माझेकडे केली त्यावेळेचे की पर परमिट दिवप आणि त्यावेळचे माझी परिस्थिती खूप गरीब असलेल्या कारणान बसूय नवी लोन काढून हाडलेली त्या वेळात हंगा कर्ज काढून आणि कोण मित्र बी आंच्याकडले पैसे घेऊन आणि खरी तो बशीचे हप्ते चालू असलेले परमीट बशीक मागलेले एप्लिकेशनां केली दोन तीन ना पण परमीट <णिया> जे पण फुडे वचपूक जाय परमिटाचे जे जा पण विषय जो आता तो फुडे वचपूक जाऊ वच नालो आणि दोन दिसांनी मेळ हो गेल्या उपरांण ह्या पांडुरंग मडकेकरांडे पन्नास हजाराची त्यावेळे मागणी केली आणि पन्नास हजार ना म्हटले माझेकडे सध्या दिवपाक पण मागी हा तुला दिवस शकता किती पहिली टेम्पररी परमिट दी मागी गाडी चालू झाल्या उपरांत माहिती दिवपाक शकता असे सांगल्या उपरां आपल्या दारा वरसून लाख चला म्हणून सांगले त्यावेळेचे आणि मागीर म्हाका भरपूर सतावणूक केली लक्ष्मीकांत कुंडयकर यांकां आदेश देऊन ज्या वाहतूक खात्याचे इन्स्पेक्टर आहात त्यांना वचन माझ्या गाडयांक तालाव हो दी हे दी ते दी अशी भरपूर सतावणूक केली आणि त्यावेळेक खरी म्हाका एक एक्टिविस्ट म्हणून फुडे म्हाका येवचो पडलो संघटना जो त्याने पळय अत्याचार वेळाचेर म्हाका कोर्टान खंय तरी सावरून घेतलो दोन तीन पेटिशनं घालून कोर्टांच्या ऑर्डरी हाडून हाय खरी माझा व्यवसाय जो हा त्या त्यावेळेस सांभाळून घेतला आणि त्या टक्कर दिली मागी खरी आमका दिसून येले की एक गोष्ट पहिली सगळ्यात स्किप झाली म्हणजे ती वाहतूक खात्यान जो पण भ्रष्टाचार पण चालू झाला दोन हजार एकातल्यान जे मनोहर पर्रीकर सरकार येले गोय राज्यात आणि ह्या सरकार येल्या उपरात वाहतूक खात्यान जो पण भ्रष्टाचार चालू झाला पण पहिले आम्ही पांडुरंग राऊत मिनिस्टर पहिला सोमनाथ जुवारकर पहिला सुभाष शिरोडकर पहिला यांच्या वेळात केन्नाच पैशाची देवाण घेवाण म्हणता ती बस ऑपरेटर टॅक्सी ऑपरेटर यांच्याकडसून जाय नास कोणूय सागवाद पावली का कामा जाताली पुणून पांडुरंग मडक जे मिनिस्टर झाला त्यावेळांच्यान पैशांची म्हणजे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर आहे हे जर पोस्टींग जाय झाले साठ हजार स महिन्यात अंशी हजार आणि चेकपोस्टाचे जर पोस्टींग जाय झाले देड लाख अशी स महिन्यां अशी सगळे जे पैशांनी व्यवहार चाल। चालू लागले सगळे इन्स्पेक्टर सुद्धा मागीर सगळे ओ अधिकारी सुद्धा सांगपाक लागले बाबा हे सागवाती बी आता चलचो ना आता तरी पैशांनी व्यवहार चालू झाल्या डिपार्टमेंटान तुमकां जर पैसे देऊ येऊन डिपार्टमेंटांेट दे आह त्याप्रमाणे तुमक तुमचा धंदो तुम्ही फुडे वरपास जाऊ असे हे सगळे चालू असताना जी सगळी मग सतवणूक चालू असताना मागी खरी आम्ही दोन हजार पा हायण फुढे सरवून म्हणजे जे सगळे अत्याचार या मंत्र्यांचे आणि अधिकाऱ्यांचे ज्यांना जाता म्हणून पुढे सरून आम्ही त्यावेळेस द नॉर्थ गोवा बस ओनर्स एसोसिएशन स्थापन केले मागी आम्हाला सगळेकडसून जेव्हा डिमांड येऊक लागलं त्यांना आम्ही नॉर्थ गोवा असोसिएशन बरखास्त करून ऑल गोवा प्रायव्हेट बस ओनर असोसिएशन स्थापन केले आणि पहिले आम्ही आमच्या हातीन काम घेतले की ते म्हणजे दोन हजार सातां याच पांडुरंग मडकेकर एच एस आर पी हाय सेक्युरिटी नंबर प्लेट शिमनीतूज कंपनीक पैश्याचा व्यवहार करून कॉन्ट्रेक्ट दिलेलो आणि स्पीड गव्हर्नर हंगाय पैशांचा व्यवहार करून आम्ही कोयमुतूरच्या मनोहर पर्रीकरांनी आम्ही वचन त्या वेळाचेर कोइमुत्तूरच्यान रेट काढून हाडली स्पीड गव्हर्नरची साडे तीन हजार रेट आलेली एका स्पीड गव्हर्नरची तीन हजार आणि गोय राज्यान वेळाचेर सोळा हजार स्पीड गव्हर्नरची रेट हललेली तेन्ना आमचे सगळे वाहतूकदार टॅक्सी ऑपरेटर ट्रक ऑपरेटर बस ऑपरेटर टेम्पूवाले रिक्षावाले मोटरसायकल पायलट इतिहासात गोयच्या सगळे एक झाले त्या वेळचे आणि एक मोठ्या आंदोलन उभे रावले आणि त्यावेळेस दिगंबर कामत सरकारन पांडुरंग मडकयकर वाहतूक मंत्री आलो मोठे आंदोलन उभे गोयात रावले आणि आम्हाला अभिमान आहे आणि आज गोयच्या जनतेक उगडास करता या प्रेस कॉन्फरन्सातल्या की आमच्या ज्या आंदोलनाचे यश आम्हाला मेळ् आणि ह्या पांडुरंग मडकयकरां दिगंबर कामती कामत सरकारन सेक करून उडयलो त्या कि वेळाचेर कित्याक हे सगळे घोटाळे आम्ही ते पांडुरंग मडककरचे सगळे आम्ही दिगंबर कामत पर्यंत पावले त्या वेळाचेर आता माझं एक प्रश्न आहा की पांडुरंग मडककर जो पर्रिकर सरकारन दोन हजार एकांतल्यान जो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर जालो आणि तुमकां सांगलेल्या प्रमाणे सगळीं व्यवहाराची कामां सुरू झाली आता माझं एक प्रश्न आहा की या पांडुरंग मडकयकारान टोटल त्याच्या टेन्युअरां बावीस एसिस्टंट मोटरवेकल इन्स्पेक्टर घेतले ह्या बावीस एसिस्टंट मोटरवेकल इंस्पेक्टरातले दोन मोटर इंस्पेक्टर हजार चारान एक इन्स्पेक्टर दोन हजार पंधरां आठ इन्स्पेक्टर दोन हजार इन्स्पेक्टर आणि दोन हजार सातान सात इन्स्पेक्टर घेतले वाहतूक खात्यात कितल्या पैशांचा व्यवहार झाला पळय ते पांडुरंग मडककरां गोच्या जनतेक आज हिंमत आहे नू आणि त्याच्या भीत जो तो काल स्टेटमेंट करता त्याच्या भीत जर हिम्मत आता तरी त्याचा आत्मसन्मान तर ते असा जर नैतिकता म्हणता ती न्हू नेणे गोयच्या जनतेक सांगूनही की या इन्स्पेक्टरांचे कितले पैसे घेतले पण ते आणि हाय सेक्युरिटी नंबर प्लेट गोयकारांक कितल्या पैशांक विकलेले सगळ्या वाहतूकदारां काढून शिमनीतुज कंपनीक पण ते खरी जाय स्पीड गव्हर्नर कंपनी पण हाडलेली गोयकारांक कितले पैशांक घाणांक दलेले पण ते सांगाची गरज आहे आता सगळ्यो गोष्टी जाताना मला हांव सदांच तुमकां नमूद करता की दोन हजार जेन्ना म्हाजी एक हांव एक्टिविस्ट म्हणून पुढे येवपाक लागलो पयलो लोडो जो हांवें पण लडला दोन हजार आय टी आरटीआय एप्लिकेशन जे हांवें तें ते याच हाय सेक्युरिटी नंबर प्लेट पळय हाडलेली पळय त्या त्याचे सगळे डिटेल मागपास माझ्या वाहतूक खात्यान आय एप्लिकेशन माझे आणि दोन ह्या एप्लिकेशनाचेर सगळी माहिती गोळा करून त्या वेळाचेर लडले आम्ही स्पीड गव्हर्नर आणि हे त्या वेळात माझे काशीनाथ शेट्टेगोडे ओळख झाली आणि काशीनाथ शेटयेन खूप म्हाका त्या वेळाचेर त्रास असले धंद्यान त्रास केले पांडुरंग मडकयकारान सगळे वाटेन त्रास केले तलाव देऊ लावप आणि किती लावून सांगले म्हाका कोर्टात कोर्टाक वचून वेळाचेर लढो आनी आणि उठोवपाचो प्रयत्न त्या वेळाचेर खूप त्रास काडले हायन त्या वेळ काशीनाथ कडेन जेन्ना ओळख झाले आणि त्याच्या वांगडा जेन्ना हांवें दामबाबाच्या दाम। जांबवले दळात पाय दवरलो त्यांना त्या ते देवांचे संकट हे सगळे पैस केले आणि आज बऱ्या बऱ्यापैकी एक माझी कामां जी घेता ती देव माझ्या मार्गाक लायता दोन हजार चौदाातल्या देव रुद्रेश्वर आहा हेच्या देवळान हांवें पाय दवरलो त्या वेळाचेर देवान ताकद दिली आणि हे सगळो लोडो उबारून आज माझे काम जें हा व्याप जो सगळे प्रत्येक पर्यंत आज पावलेलो आसा आता माझे एकूच सांगा कितें की काल जे पांडुरंग मडकेकरांनी स्टेटमेंट केलं की पॉलिटिकल पोझिशन म्हणून सांगले हे कियाक पोझिशन जर मला काय कळना सध्या उभं राहण्याची परिस्थिती ना कोणाक आसपाचो ना पण किती हा शॉक आलं सुरसुरी पेटोव दिवाळी सुरसुरी पेटयता पण ती सुरसुरी पेटोव गोन जागो ना म्हणून मुंबई गेलो आणि सुरसुरी इतली पेटली पण तो वत बाजलो निमाण त्या सुरसुऱ्यानी दिवाळेच्या म्हणून किती असा म्हणा तंत तुन्त लागू जाता अभंग बंग संतांनी जैसे ज्याचे कर्म तसे गोळे देतो रे ईश्वर म्हणून तो बरयल्लो अरे काल तो बी एल संतोषाकडे पोझिशन मागपाक गेला माझे सांगणे हा त्या बी एल संतोषाचा जर ॲड्रेस गावात किंवा फोन नंबर गावात त्या सांगतलो त्याचा पोझिशन सोडूनच दी जाता जाल्यार तुम्ही बी जे पी सरकारन या दिसांनी किती व्हेकल स्क्रॅप पॉलिसी हाडल्या तुमकां खबर हा आता ताका कितें बरयतलो पत्र की पॉलिटिक पॉलिटिशन स्क्रॅप पॉलिसी हाड म्हणून आणि पॉलिटिशन स्क्रॅप पॉलिसी हाडून सगळ्यात पयलो जर स्क्रॅप कोणाला कर जाल्यार तो पांडुरंग मोडक कर म्हणून स्क्रॅप पक्षांची सपनां पळयता दुसऱ्या ह्या प्रेसांतल्या माध्यमांतल्यान म्हजें आव्हान आ प्रेस हे कोण पक्षाचे पळय अध्यक्ष हा पळय त्यांना सुद्धा की यांच्यानी असल्या नालायक मनशाक जे सुरसुरी पेटोक भोंवता पळय ह्यांना खंयच स्थान दिवचें न्हू आणि आपल्या पक्षाची बदनामी करची माझे सगळ्यांना आव्हान आणि शेवटी ताका परत सांगपाक सोदता की देव आवसारात सदांच सांगता दे आणि आमकां जगयले आणि तुका तुजो योग्य तो जागोय दाखयलो तुका जर हिम्मत आता हा सांगलेल्या प्रमाणे जे इन्स्पेक्टर घेतले जे वाहतूक खात्यानं कितें कसे पण चलयलें रेवेन्यू डिपार्टमेंट तुझेकडे आले ते कसे हे सगळे गोयच्या जनतेक सांग तुझी दादागिरी कितली आली पण त्या वेळात कसं तू फोनचे लोकांना त्रास करतालो कोणाचे गाड्यां तालाव हो दी हे ते दी सगळे जनतेन पहिलेले आहात काय ना म्हणून सांगले हा जयशे ज्याचे कर्म वैसे फळ देतो रेश्वर त्या लागून परत एकदा हे सांगता आता तुझे राजकारण सोपले कुमारजुयेच्या जनतेक तू आता नाका ह्याच्या पुढे हे ओगी घरबीर पण बांधला ते ओगी रेस्ट तो होता आयरीश गेलो म्हणून ते घराचा प्रश्न तरी त्याचा परत आणि राजकारण झालं ते मग आम्हाला पुढे सरचे पडले घर त्या हातून आमचे हेरिटेज एरियन कसे विषय अर्ध्या रहा पण फुडे व्हाप सरचे पडतं त्यांना सल्लो दिता की रेस्ट घे सुशेगा टाईम झाला बी जे जाता तितले बेगीन पॉलिटिशियन स्क्रॅप पॉलिसी हाडशी आणि किती सोक्षमोक्ष जाता तितले बेगीन लावचो माझे सोपले तुमक विचारपे झालं